Hi friends, S P K Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण ह्यापूर्वी T C S म T C एसने ज्या परीक्षा घेतल्या होत्या त्या परीक्षेमधील महत्त्वपूर्ण असे गणिताचे प्रश्नांचा सराव करत आहोत, ते सोडवून घेत आहोत, जेणेकरून येणाऱ्या परीक्षांसाठी तुम्हाला त्याचा उपयोग होईल. आजचा व्हिडिओतला पहिला प्रश्न पहा. एका वर्तुळाचं क्षेत्रफळ हे तीन सेमी, चार सेमी व बारा सेमी त्रिज्या असणाऱ्या तीन वर्तुळांच्या क्षेत्रफळांच्या बेरजे इतके असेल तर वर्तुळाची त्रिज्या किती? पहा, या तिघांची क्षेत्रफळांची जी बेरीज आहे ही त्या येणाऱ्या नवीन वर्तुळांची त्रिज्या असणार आहे. तर पहा, त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पहा काय म्हणणं आहे त्याचं की तिघांच्या क्षेत्रफळांची बेरीज म्हणजे ह्याची जी त्रिज्या आहे याला आपण एक घेऊ, पाया आर वर्ग, दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या पाया आर टू वर्ग, पाया आर थ्री वर्ग, तिसरे वर्तुळ. आता वर्तुळाचं क्षेत्रसूत्र पाय आर वर्ग पाया गुणिले तीनचा वर्ग अधिक पाया गुणिले चारचा वर्ग अधिक पाया गुणिले बाराचा वर्ग. आता पहा, या ठिकाणी सर्व ठिकाणी पाया पाया समान आहे, आपण कट करूया. पाया गेला, पाय गेला, पाय गेला. आता इथं उरले आर वर्ग बरोबर तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. आर वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस, सोळा चार वीस पंचवीस, पाच चार नऊ, चार दोन सहा, एकशे एकोणसत्तर. मग आर बरोबर एकशे एकोणसत्तर कोणाचा वर्ग आहे तर तेराचा वर्ग किती आहे एकशे एकोणसत्तर आणि एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती आहे तेरा. मग आपण काय केलं या ठिकाणी वर्गमूळ घेतलं तर उत्तर किती आलं आपलं तेरा. म्हणजे ह्या तिघांच्या बेरजे जी बेरीज आहे त्या बेरजे इतकं कोणत्या वर्तुळाची त्रिज्या असणार आहे तर ती त्रिज्या असणार आहे तेरा. म्हणजे नवीन वर्तुळाची त्रिज्या किती असेल आर बरोबर तेरा. पुढचा प्रश्न पहा, एका चार सेमी त्रिज्येच्या शिशाच्या गोळ्यापासून एक सेमी त्रिज्येच्या आकाराच्या गोट्या बनवल्यास किती गोट्या तयार होतील? पहा, काय करायचं आहे आपल्याला, हा जो गोळा आहे हा गोळा वितळवायचा आहे आणि याच्यापासून एक सेमी त्रिज्येच्या आकाराच्या काय बनवायच्या आपल्याला गोट्या बनवायच्या. आता आपण जर पाहिलं की गोळ्याचाही आकार गोलाकृती आहे आणि गोटीचाही आकार काय आहे गोलाकृती आहे. म्हणजे आता बघा, तयार होणाऱ्या गोट्या, तयार होणाऱ्या एकूण गोट्या बरोबर हा जो शिशा आहे, हा जो गोळा आहे, ह्या गोळ्याचे घनफळ छेद गोटीचे घनफळ. आता गोळ्याचे घनफळ सूत्र आपल्या सर्वांना माहिती आहे, चार छेद तीन पाय आर घन आणि गोटीचं सुद्धा घनफळ सूत्र काय आहे? चार छेद तीन पाय आर घन. आता चार छेद तीन चार छेद तीन कट झाले, पाय पाय कट झाले, इथं आर घन. आता याची त्रिज्या किती आहे? चार गुणिले चार गुणिले चार. आणि एक सेमी याची त्रिज्या किती आहे गोटीची? एक गुणिले एक गुणिले एक. आता पहा, चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट, प्रत्येक संख्येला छेद काय असतो? एक असतो. चौसष्ट म्हणजे किती गोट्या तयार होतील त्याच्यापासून? चौसष्ट, पर्याय क्रमांक एक. नेक्स्ट क्वेश्चन पहा, विविध रेल्वे गाड्यांमधील प्रवाशांचे शेकडा प्रमाण पुढील वर्तुळखंडात दर्शवलेले आहे. पहा, Tcs ने विचारलेला प्रश्न आहे. आणि हे जे शेकडा प्रमाण आहे ते गाड्यानुसार या ठिकाणी दिलेलं आहे. प्रवाशांची एकूण संख्या आपल्याला आठ हजार पाचशे दिलेली आहे. आपल्याला विचारलेलं आहे यस, यम व एल यांची मिळून सरासरी प्रवाशांची संख्या किती. पहा, आता एकूण प्रवासी किती आहेत? आठ हजार पाचशे. आता यस, यस कुठे इथे बघा, यस किती प्रवास करताय? चोवीस टक्के, म्हणजे आठ हजार पाचशेच्या इथं काय काढून घ्यायचे? चोवीस टक्के आपल्याला काढून घ्यायचे. पाहूया आपण, हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, इथे उरले पंच्याऐंशी गुणिले चोवीस, चोवीस पंच एकशे वीस, शून्य आठशे आले बारा, चोवीस गुणिले आठ करू, आठ चौक बत्तीसशे दोन, हातचे आले तीन, आठ दोन सोळा तीन एकोणीस, एकशे ब्याण्णव, एकशे ब्याण्णवमध्ये बारा मिळा दोन दोन चार, नऊ एक दहा, एक एक दोन, म्हणजे दोन हजार चाळीस. हे काय झाली? यसने प्रवास करणाऱ्यांची संख्या अधिक. आता यम, यमने किती टक्के करतात? वीस टक्के प्रवास करतात. मग पुन्हा आपल्याला काय करायचं आहे की आठ हजार पाचशेचे आपल्याला काढायचे वीस टक्के, म्हणजे वीस छेद शंभर, शून्य शून्य गेला, गुणिले दोन, बे शून्य शून्य, पाच दोन दहा, शून्य हातचा आला एक, आठ दोन सोळा एक सतरा, किती झाले? सतराशे. आता यल, यल पाहायचं आपल्याला कुठे, यलने किती गाडीने प-, प्रवास करतायत? पंधरा टक्के. मग आता काय करायचं आपल्याला पुन्हा आठ हजार पाचशेचे किती टक्के काढायचे? आठ हजार पाचशेचे आपण ह्या ठिकाणी काढून घेऊया पंधरा टक्के. हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, हा शून्य गेला, हा गेला. पंच्याऐंशी गुणिले पंधरा, पंधरा चौक साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तरशे पाच, आठशे आले सात, पंधरा आठ एकशे वीस, एकशे वीस आणि सात सत्तावीस, एक हजार दोनशे पंच्याहत्तर, एक हजार दोनशे पंच्याहत्तर. पहा मित्रांनो, आपल्याला काय सांगितलं, यांची मिळून सरासरी, हे आपण प्रवासी काढलेत, गाड्या किती होत्या? एक दोन तीन भागिले तीन. आता आपण काय करूया, यांची बेरीज फटाफटा करून घेऊया. या ठिकाणी करतो बघा मी, दोन हजार चाळीस, सतराशे, एक हजार दोनशे पंच्याहत्तर, पाचाशे पाच, सात आणि चार अकरा, हातचाला एक, सात आणि एक आठ आणि दोन दहा, शून्य, हातचाला एक, दोन तीन चार पाच, पाच हजार पंधरा, पाच हजार पंधरा भागिले तीन, पाचने भाग देऊया आपण, सॉरी तीनने, तीन एक तीन, खाली उरले दोन, तीन सक अठरा, खाली उरले दोन, तीन सत एकवीस, तीन सत एकवीस, तीन एक तीन पॉईंट, खाली उरले दोन, तीन सक अठरा, म्हणजे एक हजार सहाशे एकाहत्तर पॉईंट ही काय झाली यांची सरासरी. पुढचं गणित पहा. काळ काम वेग. ए एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, बी एक काम पंचवीस दिवसात क-, पूर्ण करतो. दोघांनी एकत्र कामाला सुरुवात केली, परंतु काम संपवायच्या पाच दिवस अगोदर बी काम सोडून निघून गेला. तर त्याला सोडून जाण्याआधी ए व बी ह्या दोघांनी मिळून किती दिवस काम केलं पहा. एचं जे काम आहे ते वीस दिवस आहे, बी काम करतोय पंचवीस दिवसात. तर काय करायचं मित्रांनो, या वीस आणि पंचवीसचं आपल्याला काय काढून घ्यायचं, आधी लसावी काढून घ्यायची. चला काढून घेऊया. वीस पंचवीस, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच चोक वीस, वीसा पंचवीस शंभर, यांचा लसावी किती आला शंभर. आता याने याला भाग द्या, वीसा पंचे शंभर, पंचवीस चोक शंभर, पाच आणि चार नऊ, म्हणजे दोघांचं एकत्रित काम आलं. एचं काम पाच दिवसाचं, बीचं काम चार दिवसाचं. आता पुढे जाऊया. काम संपायच्या पाच दिवस अगोदर बी काम सोडून निघून गेला. काम संपायच्या पाच दिवस अगोदर, त्यानंतरचे पाच दिवस कोणी काम केले, एने काम केलं. मग एने समजा एचे पाच दिवसाचे काम गुणिले तो किती दिवस काम करतोय, पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे एने किती काम केलंय, पंचवीस केलं. एकूण काम किती होतं, जो लसावी काढला तर एकूण काम होतं शंभर. आता आपल्याला काय करायचं, शिल्लक काम काढायचंय. शिल्लक काम, आता शिल्लक काम कसं काढणार, आपण जो लसावी काढलाय तो एकूण काम आहे, हे शंभर वजा पंचवीस, आपलं उत्तर किती आलं पंच्याहत्तर. आता शिल्लक काम किती राहिले आपलं पंच्याहत्तर. आणि आपल्याला काय विचारलंय, ए व बी ह्या दोघांनी मिळून किती दिवस काम केलं बघा. एचं काम पाच, बीचं काम चार, दोघांचं काम किती येतं आपल्याला या ठिकाणी नऊ, शिल्लक काम किती होतं पंच्याहत्तर, म्हणजे पंच्याहत्तर भागिले नऊ, तीन त्रिक नऊ, तीन दुने सहा, तीना पाचे पंधरा, म्हणजे आपलं उत्तर किती येते पंचवीस छेद तीन. आता पहा, म्हणजे पर्याय क्रमांक चार काय आलं आपलं उत्तर, उत्तर आपलं किती आलं पंचवीस छेद तीन. पुढचं गणित पहा. एकावन्न ते सत्तर संख्येपर्यंत येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज त्याच दरम्यान येणाऱ्या समसंख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे. आता मित्रांनो एक लक्षात ठेवा की एकावन्न ते साठ, एकसष्ट ते सत्तर या विषम संख्येची बेरीज विचारली. काही करायचं नाही, जास्त डोकं लावू नका. हे बघा, जर तुम्ही पाहिलं एक ते दहा किंवा अकरा ते वीस यांच्यामधील सम आणि विषम संख्येच्या बेरजेतील फरक पाच येतो. किती येतो? पाच. आता एक्कावन्न ते साठमध्ये सुद्धा फरक येणार पाच, एकसष्ट ते सत्तरमध्ये सुद्धा फरक येणार पाच, पाचम पाच दहा, म्हणजे एक्कावन्न ते सत्तर ह्या दरम्यान येणाऱ्या समसंख्येच्या बेरजेपेक्षा विषम संख्येच्या बेरजेने कितीचा फरक आहे? दहाचा फरक आहे. हे लक्षात असू द्या, कारण एक्कावन्न ते साठ जर क्रमवार संख्या असतील, एक्कावन्न ते साठमध्ये फरक कितीचा येतो? समविषमच्या बेरजेमध्ये पाचचा, एकसष्ट ते सत्तरमध्ये पण किती येतो? पाचचा, पाच पाच दहा. मग ह्या दोघांच्या बेरजेमध्ये कितीचा फरक आला? पर्याय क्रमांक दोन दहा. पुढचं गणित पहा. शून्य पॉईंट सेवन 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 हा आवर्ती दशांश अपूर्णांक हा पी छेद क्यू स्वरूपातल्या. मित्रांनो, असे जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला काय करावं लागतात? पर्याय कट पद्धतीचा त्यामध्ये काय करावा लागतो? वापर करावा लागतो. मग या ठिकाणी आपण तीच पद्धत वापरणार आहोत. आता पहा, चौदा छेद नऊ घेऊया. चौदाने नऊला भाग देऊन पाहू. नऊ एक नऊ, खाली किती उरले? पाच. उत्तर किती? एक पॉईंट येते. इथं आपल्याला किती पाहिजे? शून्य पॉईंट सेवन. आता नंबर दोन पर्याय जर दशांश रूपांतर केलं तर किती येते? शून्य पॉईंट सत्याहत्तर. पण आपला काय आहे? आवर्ती, म्हणजे पुढे सुद्धा काय पाहिजे होते? सात सात पाहिजे होते. आता पर्याय क्रमांक तीनकडे येऊया. सात छेद नऊ, नऊने भाग देऊया. भाग गेला शून्याचा पॉईंट शून्य, वरतून घेतला शून्य, नवा सत त्रेसष्ट, पुन्हा सात, परत शून्य, नवा सत त्रेसष्ट, नवा सत त्रेसष्ट, नवा सत त्रेसष्ट. म्हणजे काय होतंय? हा दशांश अपूर्णांक संपत नाही. म्हणजे याचं उत्तर काय आहे आपल्याला संपत नाहीये. म्हणजे याचा अर्थ काय होतो की आपल्याला जे उत्तर पाहिजे होतं आवर्ती दशांश अपूर्णांकाचं ते पर्याय क्रमांक तीन मधून आपल्याला मिळतं. आता पुढे चला. दोन क्रमवार संख्यांच्या वर्गातील फरक एकतीस आहे, तर त्या संख्या कोणत्या? पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय करायचंय की पर्याय कट पद्धत वापरायची, समीकरण बनवत बसायचं नाहीये. आणि तुम्ही जर पाहिलं की पर्याय हे एकमेकाशी रिलेटेड आहेत बघा, तेरा व चौदा, चौदा व पंधरा, पंधरा व सोळा, सोळा व सतरा. आता आपण आधी पर्याय एक वापरू. चौदाचा वर्ग किती आला? एकशे शहाण्णव. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. येतोय का एकक स्थानी एक अंक येतोय का? नाही. पुढे जाऊया. पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, पाच नऊ सहा पंधरा कॅन्सल. एकक फरक किती आला पाहिजे? एकतीस आला पाहिजे. पहा आता सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सातून पाच गेला खाली उरला एक, पाचमधून दोन गेले खाली उरले तीन. म्हणजे कोणत्यातला फरक येतोय? पंधरा व सोळा. म्हणजे पर्याय क्रमांक तीन काय आपलं उत्तर. जाऊया. एक्स वर्ग वजा पंधरा एक्स अधिक चोपन्न बरोबर शून्य, तर एक्सची किंमत किती? आपल्याला काय काढायचं आहे? एक्सची किंमत किती? आता ह्या ठिकाणी पहा, हे आहे आपलं वर्ग समीकरण, एक्स वर्ग वजा पंधरा एक्स अधिक चोपन्न. आता हे जे चोपन्न आहे या चोपन्नला फोड पाडायची आपल्याला. चोपन्नची फोड अशी पाडायची की ज्याची बेरीज ही पंधरा आली पाहिजे आणि गुणाकार किती आला पाहिजे, चोपन्न आला पाहिजे. आता चोपन्नचे विभाजक बघा काय, नऊ सक चोपन्न, नऊ सक चोपन्न, उत्तर आलं आपलं चोपन्न. आता बघा उत्तर चोपन्न आलं पाहिजे, परंतु त्याची जी बेरीज आहे किती आली पाहिजे, ऋण पंधरा आलं पाहिजे. म्हणजे ऋण नऊ ऋण सहा, ऋण ऋण धन, नऊ सक चोपन्न, नऊ सहा पंधरा. आता बघा एक्स वर्ग वजा नऊ एक्स वजा सहा एक्स अधिक चोपन्न. आता इथं घेतला एक्स, इथं उरला एक्स वजा इथं उरले नऊ वजा, कॉमन घेऊया सहावी नऊ चोपन्न सहा, इथं एक्स. आता बघा कंसाच्या बाहेर ऋण, इथं ऋण चिन्ह आहे, मग आतलं चिन्ह काय होणार, बदलणार. सहावी नऊ चोपन्न नऊ, पहिल्या कंसात आले एक्स वजा सहा, दुसऱ्या कंसात आले एक्स वजा नऊ, म्हणजे एक्स बरोबर सहा किंवा एक्स बरोबर नऊ. ही काय झाली, या समीकरणाची किंमत झाली किंवा या समीकरणाची उकल झाली. आपण नऊ किंवा सहा, सहा किंवा नऊ, म्हणजे पर्याय क्रमांक एक काय आलं आपलं उत्तर. गणित पाहूया. बावीस, पस्तीस, चाळीस, सत्तावीस, एकोणतीस, चोवीस, बत्तीस, सव्वीस या संख्यांचा मध्यांक काय आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. मित्रांनो मध्यांक म्हणजे काय, मधली संख्या होय. आता पहा मध्यांकाचे काय नियम मी तुम्हाला या ठिकाणी समजून शकतो. पहा मध्यांक काढत असताना आपल्याला ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्या जर विषम असतील, काय असतील त्या सर्व संख्या, म्हणजे त्या सर्व एकूण संख्या विषम असतील. आता पहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ ह्या कशा झाल्या, आठ संख्या झाल्या. तशा जर संख्या जर त्या विषम असतील तर जी मधली संख्या असते ना ती मधली संख्या काय असते, मध्यांक असते. मधली संख्या काय असते, मध्यांक असते. पण जर सम असतील, एकूण संख्या काय असतील, सम असतील तर काय करायचं ते आता आपण पाहूया. तर सर्वप्रथम आपल्याला ज्या ज्या संख्या आहेत ना त्या सर्व चढत्या क्रमाने मांडून घ्यायच्या. काय करायच्या त्या आपल्याला चढत्या क्रमाने मांडायच्या. आता मित्रांनो हे चढत्या क्रमाने मांडत असताना तुम्ही ज्या ज्या संख्या घेताना आधी त्याला गोल करा, म्हणजे काय होतं एखादी संख्या आपली राहून जात नाही. बावीस, बावीस नंतर पहा मोठी चोवीस, चोवीस नंतर सव्वीस, सव्वीस नंतर सत्तावीस, सत्तावीस नंतर एकोणतीस, एकोणतीस नंतर बत्तीस, बत्तीस नंतर पस्तीस, पस्तीस नंतर चाळीस. आता ह्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ ह्या सम आहेत. मग आता आपल्याला काय करायचं, सम असल्यामुळे मधल्या दोन संख्या घ्यायच्या. आता इकडं तीन, ह्या बाजूला तीन, मध्ये कोण उरलं सत्तावीस आणि एकोणतीस, या दोघांची बेरीज करून घ्या आणि त्याला भागिले दोन करायचं. सत्तावीस अधिक एकोणतीस छेद दोन बरोबर नऊ सात सोळाशे सहा, हातचा आला एक, दोन दोन चार आणि एक पाच, छप्पन्न छेद दोन, बेदुने चार, खाली उरला एक, बे आठी सोळा, अठ्ठावीस. म्हणजे या सर्व संख्यांचा मध्यांक किती आलेला आहे? पर्याय क्रमांक दोन अठ्ठावीस. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा होईल. धन्यवाद.